Good morning. तर मी आता उठली आहे आणि काल रात्री आई पप्पा गेलेत गावाला. मग म्हणलं आजचा vlog आपण शूट करूयात की कसं होते काय. आता मी जॉबला पण जाते आहे, त्यामुळे मग मला आता डब्बा वगैरे सगळं करायला लागणार आहे. तर मग बघू, आता उठली तर काय काय होतं आहे आता अजून. गरम पाणी ठेवलं मी आता. मी ना खूप दिवस झालं पितच नव्हते गरम पाणी.
खूप दिवस झालं ना गरम पाणीच पित नव्हते मी. मी आधी गरम पाणी प्यायचे ना तेव्हा माझी स्किन असं ग्लो करायची. आता ना गरम पाणी पिण्यासाठी म्हणजे कसं कंटाळा करायचे मी उठून गरम पाणी ठेवायचा, पण म्हटलं नाही करायचं आहे कंटाळा, मग आता ठेवलंय. सकाळ सकाळी आपण ब्रश करायच्या आधी गरम पाणी पिलेलं ना खूप चांगलं असतं आपल्या गट हेल्थसाठी पण.
खूप जास्त गरम झालं, लक्ष नसतं माझं. तो उठवायला गेलते मी प्रगती गणेशला, म्हणलं आता आई पप्पा नाही येत, लवकर उठा, पण नाही त्यांना उठायचंच नाही. गरम लागतं खूप, थोडंसं गार करायला लागेल. आईने हे भिजू घातलेलं रात्री, मग म्हणलं आता ह्याचीच भाजी करते मी. म्हणजे मला ह्याची एवढी छान जमत नाही, पण बघेल मी रेसिपी करून करते. तर आधी कुकरमध्ये उकडायला लावते ह्याला, कारण ते भिजलेलं असलं तरी पण एकदा उकडून घेतलं ना मग ते छान शिजतं. तर मला एकटीला सकाळ सकाळी काम करायला बोर होतं आहे, हे दोघं तर काय उठत नाहीत, म्हणून टीव्हीवर मस्त गाणे लावते आणि काम करते पटपट.
हिस्ट्री डिफीट करेंगे, हिस्ट्री रिपीट करेंगे.
पण आधी ॲडव्हर्टाईज तर संपली पाहिजे. इस दीवाने लड़के को कोई समझाए सॉन्ग. माशी कुठून घुसली घरात? नाही येते.
अंधार येतोय ना, तर पाणी पण झालेलं आहे गरम. पाणी पिऊयात आधी, मग बाकीचे काम. परत ब्रश करायचं आहे, आंघोळ करायची, देवपूजा करायची, खूप काम आहे आज. तरी उठायला मला उशीरच झालाय. हे तर अजून झोपले.
स्वयंपाक झालेला आहे बघा, इथं भाजी केली आहे. सुगंध तर लय भारी सुटलाय. फर्स्ट टाइम मी अशी भाजी ट्राय केली. चपात्या पण मी माझ्या पुरत्याच करून घेतल्या. प्रगतीला म्हणलं आता नंतर कर, मला उशीर होतोय. आता पटकन आंघोळ करून आवरते आणि मी आज तुम्हाला माझं office दाखवते. चहा पिते. आज मला प्यायचा नव्हता चहा, पण म्हणलं आता भूक लागली आहे, त्यामुळे मग पिते चहा, बटर खाते आणि निघते.
मी office मध्ये आले, मी डायरेक्ट आतमध्येच आले, बाहेरनं काही शूट नाही केलं. आणि त्यानंतरनं मग माझं काम केलं मी. आज मला फर्मवेअर टाकायचंच काम होतं, त्यामुळं मग जास्त काही एवढा लोड पण नव्हता. त्यानंतर दुपारी लंच केला. आज मी ते छोलेची भाजी म्हणली होती, त्यावेळी.
सुकं सुकं लागत होतं, त्यामुळे दही पण घेतलेलं.
मी आल्यामुळे काय vlog सुरू केलास?
आणि त्यानंतर मग मी घरी आले.
तू कॉल केलं तर तेव्हाच मी म्हणलं होतं दीदी आले की बनवते व्हिडिओ म्हणून.
वा, nice nice, I like it.
खायला.
असंच प्रोग्रेस करत जा. मी ना हिला किती वेळा सांगते प्रगती माझे व्हिडिओ काढ, ही ऐकतच नाही, काढतच नाही. आणि ते काय झाले, मला माझ्या फोनमध्ये नाही काढता येत कारण छान येत नाहीत ना, मग मला तिच्याकडेच जायला लागतं तिचा फोन मागायला. बरं झालं आल्याला काढली, थकली आहे मी आज. तर बघू आता जेवायचं काय होतंय.
तर आजचं माझं सगळे कामं झालेले आहेत आत्ताचे. तर मी बाकीचं जेवण वगैरे करून सगळं आवरलेलं पण आहे. तर मग आता मी इथंच माझा vlog एंड करते. तुम्हाला माझा vlog कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला माझे खरंच vlog आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि कमेंट करून सांगा तुम्हाला अजून काय बघायला आवडेल किंवा मी बनवते ना व्हिडिओज चांगले, प्लीज कमेंट करत जावा आणि सबस्क्राईब करा. तर thank you, आजच्यासाठी एवढंच. भेटूया नेक्स्ट vlogमध्ये. बाय.
आत्ता जेवण सुरू आहे आमचं.
एकच पाणी का?
मग अशी.
असं काय आहे?